बदलापूर अंबरनाथ बिल्डर असोसिएशनच्या अध्यक्षपदी संजय जाधव यांची निवड करण्यात आली आहे. संजय जाधव हे बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष देखील आहेत. यावेळी रिअल इस्टेटमधील मंदीवर उपाययोजना करून पुन्हा एकदा रिअल इस्टेट व्यवसाय हा चांगल्या प्रकारे सुरू करणार असल्याचे संजय जाधव यांनी म्हटले आहे. यावेळी बिल्डर व्यवसाय करताना येत असलेल्या विविध अडचणींबद्दल संजय जाधव यांनी भाष्य केले. अंबरनाथ आणि बदलापूर शहराला चौथी मुंबई बोलली जात असून या दोन्ही शहरात घरांसाठी मोठी मागणी असल्याने येणाऱ्या सर्व अडचणींवर मात करून हा व्यवसाय पुढे नेऊन अंबरनाथ बदलापूरमधील रहिवासी यांना स्वस्त आणि दर्जेदार घर देण्याचा देखील आमचा प्रयत्न असल्याचे संभाजी शिंदे यांनी सांगितले आहे.
माझी बदलापूर अंबरनाथ बिल्डर असोसिएशनच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. आमची ही असोसिएशन साधारण 20 ते 25 वर्षापासून या दोन्ही शहरांमध्ये कार्यरत आहे आणि निश्चितपणे आमच्या मागील अध्यक्षांनी गेले 3 वर्ष चांगलं काम केलं, आमच्या संघटनेला एक चांगलं बळ दिलं आणि आता माझं काम आहे की या रिअल इस्टेटमध्ये जी आता सध्या असलेली मंदी, या मंदीला आपण हे करून आपल्याला बांधकाम व्यवसाय हा एक विशिष्ट पातळीवर नेऊन ठेवायचा आहे आणि या बांधकाम व्यवसायाला जी मंदी आलेली आहे ती मंदी उठवून ज्याला आपण अंबरनाथ आणि बदलापूर या दोन शहराला चौथी मुंबई म्हणून बघतो, तर या आमचा सध्या बांधकाम व्यवसाय हा मंदीत आहे आणि आमचे बांधकाम व्यावसायिक सगळे अडचणीत आहेत. त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रमाणे प्रयत्न करू आणि या ठिकाणी सर्वसामान्यांना, मध्यमवर्गीयांना चांगली दर्जेदार घरं कशी उपलब्ध होतील या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. त्याचप्रमाणे प्रशासनाकडनं आम्हाला, असोसिएशनला, आमच्या सभासदांना जे काय त्रास होतो, समस्या आहेत, त्या समस्यांचा आम्ही प्रशासनाला मार्फत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे या शहराला इन्फ्रास्ट्रक्चर, शहराचं, दोन्ही शहरांचं इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रुव्हमेंट कसं होईल आणि त्याच्या दृष्टिकोनातून बिल्डर असोसिएशनचं काय योगदान असेल ते आम्ही योगदान सुद्धा दोन्ही प्रशासनाला, अंबरनाथ आणि बदलापूर या दोन्ही नगरपालिकांना करण्याचं या ठिकाणी मान्य केलेलं आहे आणि त्यांनाही सहकार्य करण्याचं कबूल केलेलं आहे. त्याप्रमाणे आमचं एक पालिका प्रशासनाबरोबर एक समन्वय असणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आम्हाला हव्या असलेल्या सुखसोयी ज्या आम्ही नागरिकांना देणार आहोत त्या देण्यामध्ये कुठेही कमी पडू नये या दृष्टिकोनातून पालिका प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं, आम्ही त्यांना सहकार्य करावं अशी भूमिका बिल्डर असोसिएशनची आमची आहे.
सर, पुनर्विकासाच्या नावाखाली बदलापूर शहरामध्ये अनेक नागरिकांची जे फसवणूक आपल्याला होताना पाहायला मिळते, अशा नागरिकांना कशा प्रकारे न्याय द्यायचा प्रयत्न करा?
मी अंबरनाथ आणि बदलापूर या दोन्ही शहरातील पुनर्विकसित होणाऱ्या ज्या सोसायट्या आहेत त्या सोसायटीच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की लवकरच आम्ही एक आमच्या असोसिएशन मार्फत एक आम्ही शिबिर, सेमिनार घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये जनजागृती करणार आहोत लोकांना, ज्या काही आमच्याच या व्यवसायामधले काही लोक ज्या असोसिएशनशी संलग्नित नसून, मेंबर सुद्धा नसून असे लोक पुनर्विकासाचं काम घेतात आणि त्या तिथल्या पुनर्विकास सोसायटीला फसवतात. तर अशा बऱ्याचशा घटना आमच्याकडे पण आलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी मी सांगेन की जेव्हा हे आम्ही एक दिवसाचं शिबिर लावू त्यावेळेस सर्व सोसायटी जेवढ्या अंबरनाथ बदलापूरमध्ये आहेत आणि ज्यांना आपल्या सोसायटीचा पुनर्विकास व्हावा असं वाटतं त्यांनी यावं, तिथनं मार्गदर्शन घ्यावं आणि त्याप्रमाणे त्यांनी पुढची कार्यवाही करावी.
सर, रेड लाईन ब्ल्यू line प्रश्न सोडवण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात असोसिएशनच्या माध्यमातून?
गेली 4 वर्षापासून आम्ही रेड लाईन ब्ल्यू लाईन सोडवण्यासाठी असोसिएशन शासन दरबारी प्रयत्न करते. तसंच माननीय उच्च न्यायालयात सुद्धा आम्ही रिट पिटिशन दाखल केलेले आहे, त्याचाही पाठपुरावा चालू आहे. परंतु आता मध्येच एक 2-3 महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी सध्याचे मुख्यमंत्री, त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे आमदार किसन कथोरे साहेब यांनी एक बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये निश्चितपणे पॉझिटिव्ह असा रिप्लाय देवेंद्रजींनी दिलेला होता. तर त्याचा पाठपुरावा आम्ही आमचे स्थानिक आमदार आमदार किसन कथोरे साहेब, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, आमदार बालाजी किनीकर साहेब या तिघांना आणि आमचे दोन्ही खासदार, या दोन्ही खासदारांना घेऊन आम्ही देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांची भेट घेऊन हा रेड लाईन ब्लू लाईनचा विषय लवकरात लवकर संपुष्टात आणण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
काय आपलं निरीक्षण?
बदलापूर आणि अंबरनाथ ही चौथी मुंबई आहे आणि मुंबई परिसरामध्ये सगळ्यात जास्त अफोर्डेबल हाऊसिंग जर कुठे उपलब्ध असेल तर ते बदलापूर आणि अंबरनाथ या शहरामध्ये आहे. आता बदलापूर शहरातनं जाणारा जो मुंबई बडोदा हायवे हा बदलापूर आणि अंबरनाथचं त्या ठिकाणी गेम चेंजर होणार आहे. त्याच्यामुळे बदलापूर शहरामध्ये लोकांना अफोर्डेबल घरं मिळावीत यासाठी बदलापूर आणि अंबरनाथमधले दोन्ही ठिकाणचे जे बिल्डर आहेत ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतील. आमच्या रेटमध्ये किती वाढ होते, आमच्या प्रॉफिटमध्ये किती वाढ होते याच्यापेक्षा या परिसरामध्ये लोकांना अफोर्डेबल आणि दर्जेदार घरं जास्त कशी मिळतील या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त प्रयत्न या बिल्डर असोसिएशनच्या वतीने केला जाईल.
अभी तक जितना हमको आरटीआई कार्यकर्ताओं के प्रति हमारे मेंबर ने कंप्लेन किया है, सारे हमारे मेंबर का कहना है कि वो आरटीआई कार्यकर्ता हमेशा ऑफिसरों से टच में रहते हैं, उनके केबिन में 2-2, 3-3, 4-4 घंटा निकालते हैं। वहाँ से आने के बाद ही हमारा आरटीआई डाला जाता है। हम लोग को बाहर बैठा करके वेट कराया जाता है, लेकिन आरटीआई कार्यकर्ताओं को 3-3, 4-4 घंटा ऑफिसर जो अंबरनाथ हो, बदलापुर हो, तहसीलदार हो, कलेक्टर ऑफिस हो, प्रांत ऑफिस हो, सब में बैठा करके उनको इन्फॉर्मेशन लीक किया जाता है। इस तरह से हमारे मेंबरों का कहना है। हमारा मानना है कि उनको ब्लैकमेल करने के लिए ये सब किया जाता है।
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.